Darpan चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चंद्रपूर तहसील कार्यालयामध्ये मतदान यंत्र सज्ज करण्याच्या प्रक्रियेची जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी पाहणी करून एका मशिनावर स्वतः मॉकपोल करून बघितले. यावेळी चंद्रपूरचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय पवार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार विजय पवार उपस्थित होते. मतदानासाठी आता केवळ 9 दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे निवडणुकीच्या कामाबाबत प्रशासनाची लगबग वाढली आहे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या मतदानासाठी ईव्हीएम, व्हीव्हीपॅट यंत्र तयार करण्याची प्रक्रिया चंद्रपूर तहसील कार्यालयात 2 दिवस पार पडली. 11 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी तहसील कार्यालयाला भेट देत मतदान यंत्र सज्ज करण्याची प्रक्रिया पाहिली. तसेच उमेदवारांचा नावासंदर्भात तपासणी करून घेतली. यावेळी त्यांनी एका मशीनवर मॉकपोल करून व्हीव्हीपॅटद्वारे दिसणाऱ्या चिठ्ठीसुद्धा स्वतः खात्री केली. मतदानानंतर लगेच 3 दिवसांनी म्हणजे 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी मतमोजणी कक्षाच्या पूर्वतयारीची पाहणी केली. यावेळी त्यांनी मतमोजणी कक्ष लेआउटबद्दल तसेच सीसीटीव्हीमध्ये संपूर्ण परिसर कव्हर व्हायला पाहिजे अशा सूचना संबंधितांना दिल्या. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात एकूण 936 बॅलेट युनिट, 468 कंट्रोल युनिट आणि 503 व्हीव्हीपॅट उपलब्ध आहेत. मशीन तयार करण्याच्या प्रक्रियेसाठी तहसील कार्यालय चंद्रपूर येथे एकूण 30 टेबल लावण्यात आले आहे. प्रत्येक टेबलवर तीन कर्मचारी याप्रमाणे एकूण 90 कर्मचाऱ्यांमार्फत ईव्हीएम, व्हीव्हीपॅट मशीन सज्ज करण्यात आल्या. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील 390 मतदान केंद्रासाठी असलेल्या ईव्हीएमपैकी 5% म्हणजे 23 मशीन मॉकपोलकरिता रँडम पद्धतीने निवडण्यात आल्या. प्रत्येक मशीनवर 1000 याप्रमाणे 2 दिवसात 23 मशीनवर 23,000 मॉकपोल घेण्यात आले.